झीनत-उन-निसा ही फक्त औरंगजेबाची मुलगी नव्हती, तर ती एक हुशार आणि औरंगजेबाच्या धोरणांचा विचार करणारी राजकन्या होती. तिने केलेल्या समाजसेवेमुळे ती मुघल इतिहासात कायम राहिली. झीनत-उन-निसा बेगमचा जन्म पाच ऑक्टोबर सोळाशे त्रेचाळीस रोजी औरंगाबाद येथे झाला. ती मुघल सम्राट औरंगजेब आणि त्याची मुख्य पत्नी दिलरस बानो बेगम यांची कन्या होती. तिची आई पर्शियन राजघराण्यातील होती. त्यामुळे झीनतच्या शाही शिक्षणावर भर देण्यात आला. तिच्या वडिलांनी तिला पादशाह बेगम ही प्रतिष्ठित पदवी दिली होती. झीनत इस्लामी शिक्षणात पारंगत होती आणि तिने अविवाहित राहण्याचा निर्णय घेतला. ती आपल्या वडिलांसोबत कायम राहायची. झीनत-उन-निसा तिच्या धाकट्या सावत्र भावाला मुहम्मद काम बाक्श याला पाठिंबा देत असे. त्यामुळे तिच्या मोठ्या भावांशी तिचं पटायचं नाही. ती औरंगजेबाच्या मृत्यूपर्यंत त्याच्यासोबत होती. सोळाशे एक्क्याऐंशी पासून औरंगजेबने दख्खनमधील मोहिमा सुरू केल्या. त्याच्या कारकिर्दीच्या उत्तरार्धात झीनत त्याच्यासोबत होती. लाल किल्ल्यात तिने अनेक महत्त्वाच्या निर्णयांमध्ये सहभाग घेतला. औरंगजेबाच्या मृत्यूनंतरही ती शाही दरबाराचा एक महत्त्वाचा भाग राहिली. झीनतने घेतलेला हुंडा. झीनत उन निसाने चौदा मोठे कारवानसेराय म्हणजे विश्रांतीगृह बांधलं होतं. विशेषतः बंगाल ते अवध मार्गावर तिने धर्मशाळा उभारल्या. तिच्या सेवाभावी कार्यामुळे औरंगजेबानेही तिची प्रशंसा केली होती. सतराशे मध्ये तिने दिल्लीतील लाल किल्ल्याजवळ झीनत उल मसाजिद नावाची भव्य मशीद बांधली. त्यांच्या परंपरेनुसार तिने औरंगजेबाकडून हुंड्याची रक्कम मागून ही मशीद बांधली होती. झीनत उन निसाचा मृत्यू. झीनत उन निसाचा मृत्यू अठरा मे सतराशे एकवीस रोजी वयाच्या सत्याहत्तराव्या वर्षी दिल्ली येथे झाला. तिच्या मृत्यूनंतरही तिच्या कामाची आठवण दिल्लीत टिकून राहिली. झीनत उल मसाजिद ही मशीद आजही तिच्या आठवणी जपते.